नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक फेब्रुवारीला आहे माघी पौर्णिमा. माघी पौर्णिमेचं व्रत कसं करावं, माघी पौर्णिमेला काय करावं, पूजाविधी काय असते, कथा काय आहे आणि या दिवशी करायचे काही सोपे उपाय, हे सगळं सविस्तर जाणून घेऊया. माघ महिन्यातील पौर्णिमेला शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. या वर्षीची माघ पौर्णिमा तर आणखीनच खास असणार आहे, कारण या दिवशी रवी पुष्य योग नावाचा शुभ संयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, दान आणि व्रत केल्यास खूप पुण्य मिळतं अशी मान्यता आहे. चला तर मग या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान दानासाठी शुभ मुहूर्त काय असेल आणि चंद्रोदय कधी होणार आहे याबद्दलही जाणून घेऊया. माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी एक फेब्रुवारी रोजी रविवारी सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तिथी एक फेब्रुवारीच्या मध्यरात्रीनंतर तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. शास्त्रानुसार जेव्हा पौर्णिमा तिथी प्रदोष काळात येते तेव्हा त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत केलं जातं. त्यामुळे एक फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमेचं व्रत, स्नान आणि दान केलं जाणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी रविवार आहे आणि पुष्य नक्षत्र असल्यामुळे रवी पुष्य योग नावाचा शुभ योग देखील या दिवशी तयार होत आहे. या महिन्यात गंगा स्नान, दान आणि जपाचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी महाकुंभासारखे शाही स्नान सुद्धा होतात. मान्यता आहे की या दिवशी केलेले स्नान, दान आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजनाने सर्व पाप नष्ट होतात, पूर्वजांची मुक्ती होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी रवी पुष्य योग आणि इतर शुभ योगही येऊ शकतात, ज्यामुळे फळ फळ अधिक मिळतं. आता माघ पौर्णिमेच्या दिव दिवशी स्नान आणि दानासाठी सकाळची वेळ खूप चांगली आहे. पहाटे पाच वाजून तीस मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंतचा शुभ मुहूर्त हा स्नान दानासाठी उत्तम मानला जातोय. माघ महिन्यातील पौर्णिमेला पौर्णिमेला तीळ, ब्लँकेट, वस्त्र, दूध, फळं आणि अन्न यांसारख्या वस्तूंचं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध कर्म देखील केलं जातं. माघी माघी पौर्णिमेला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला चंद्र संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी उगवणार आहे. चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ देण्याची प्रथासुद्धा आहे. आता माघ पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. या दिवशी पवित्र नदी स्नान करणं खूप चांगलं मानलं जातं. जी लोकं पौर्णिमेचं व्रत करतात ती चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घही देतात. यावर्षी माघ पौर्णिमा खास आहे, कारण या दिवशी रवी पुष्य योग निर्माण होत आहे. शिवाय पौर्णिमेच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा आणि व्रत केल्यास घरात सुख समृद्धी टिकून राहते असंही म्हणतात. तर माघ पौर्णिमेला तुम्ही कशा पद्धतीने व्रत करू शकाल, तर पूजाविधी कशी करावी बघूया. माघ पौर्णिमेचं व्रत हे सोपं आहे पण कठोर नियमांचं आहे असं सांगितलं जात आहे.
माघ पौर्णिमेच्या दिवशी पूजा पद्धत काय करावी? तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यावं. मग मनोभावे व्रताचा संकल्प करावा. आपल्या घरातील पूजास्थळ स्वच्छ करावं, पूजा करावी. एका बाजूला चौरंगावर स्वच्छ लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची मूर्ती ठेवावी किंवा फोटो ठेवावा. चारही बाजूंना गंगागल गंगाजल शिंपडून पंचामृताने अभिषेक करावा. माता लक्ष्मीची षोडोपचारे पूजा करावी. यावेळी ओम नमो नारायणाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. विष्णू सहस्रनाम किंवा लक्ष्मी मंत्रसुद्धा तुम्ही यावेळी म्हणू शकता. त्यानंतर व्रतकथा वाचावी, श्रीहरी विष्णूंची आरती करावी, सत्यनारायण भगवानाची आरती करावी, शेवटी प्रसाद वाटावा आणि प्रार्थना करावी. भगवान श्रीहरी विष्णूंना वस्त्र अर्पण करून गंध लावून त्यानंतर केळी, पंचामृत आणि इतर नैवेद्य दाखवावा आणि विधिपूर्वक पूजा आरती करून पूजा संपन्न करावी. व्रत केल्यास दुसऱ्या दिवशी व्रताचं पारण करावं. पौर्णिमेच्या दिवशी व्रतकथा वाचणं किंवा ऐकणंही खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं केल्यानं व्रताचं पूर्ण फळ मिळतं. पौराणिक कथेनुसार एकदा नर्मदा नगरीत शुभव्रत नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप लोभी होता. धन कमवण्यात आयुष्य त्याने व्यतीत केलं होतं. पण वृद्ध काळात आजारी पडला. त्याला वाटलं की मी काही पुण्य केलं नाही, नरकात जाईल. मग त्याने माघ पौर्णिमेला नर्मदा स्नान केलं. सलग नऊ दिवस त्याने स्नान केलं आणि तो आजारी पडला. पण शेवटी त्याला भगवान श्रीहरी विष्णूंनी दर्शन दिलं. भगवान म्हणाले की तू स्नान आणि दान केलंस, आता तुझी पापं नष्ट झाली. पुढे नियमितपणे पौर्णिमेचं व्रत कर. अशा अनेक पौराणिक कथा आहेत ज्या पौर्णिमेशी जोडल्या जातात. अशा प्रकारे हे व्रत केल्याने जीवन बदलण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. माघ महिना हा दान धर्मासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात केलेलं स्नान, दान आणि जप तप यांचं फळ अक्षय मिळतं असं म्हणतात. या दिवशी आपण तीळ दान करावे, काळ्या तिळाचं हवन करावं किंवा काळे तीळ दान करावे. यामुळे पितर मुक्त होत मुक्ती होते. पिवळ्या रंगाचे लाडू किंवा मिठाई किंवा पिवळ्या रंगाची फळं नैवेद्य म्हणून माता लक्ष्मीला अर्पण करावेत. त्यामुळे माता लक्ष्मीही प्रसन्न होते. एवढंच नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा या दिवशी एकशे आठ वेळा जप केला तर नक्कीच मन शांत होतं. या दिवशी रात्री चंद्राला अर्घ अर्पण केल्याने मानसिक शांती मिळते. शिवाय या व्रताने पापनाश होतात, धनधान्य वृद्धी होते, चांगलं आरोग्य लाभतं आणि मो आणि मोक्षप्राप्ती होते. म्हणूनच या माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असंही म्हणतात. या दिवशी काही गोष्टी करणं शक्य होत नस नाही. जसे प्रत्यक्ष नदी स्नान करणं शक्य नसेल तर घरात अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केलं तरी चांगलं फळ मिळतं. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची उश विशेष पूजा करावी. त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. धन्यवाद.